मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आत्ता आणि Fortunerचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलंय लखननं आणि हिंगोलीचा एक बैल त्याच्यासोबत होता. नाव काय त्याचं दादा?
सर्जा.
सर्जा. हिंगोलीचा सर्जा आणि लखननं आज प्रथम क्रमांकाचा मान पटकवलाय आणि नेहमीप्रमाणे मोठ्या मैदानात नाव राखलंय मालकांचं. काय सांगाल हवी दादा?
म्हणजे आपल्या मालकाच्या नावासाठी ते खूप पळाला आज आणि सांगून पण एक नंबर केला आज.
हा,
आज सांगून कोणी नाही करीत मोठ्या मैदानात, पण मी केलाय.
कुणाला सांगितलेलं नेमकं? प्रेक्षकांना सांगितलेलं?
सांगितलंय, प्रेक्षकांना बी सांगितलंय आणि असं तसं नाही की एक नंबरवाल्याला सांगितलंय, बऱ्याच जणाला एक नंबरातले बैल ज्याची होते का त्यांना सांगितलं होतं.
बर. हा हा, बर
कुणी सांगायचं बाबा की आम्हीच एक नंबर करण, पण आम्ही काय अशी काय मुलाखत मध्ये नाही सांगितलं होतं की आम्ही एक नंबर करण
म्हणजे आपलं प्रेमाच्या नात्याने
बर बर बर.
सांगितलं होतं.
कसा आनंद आहे आज?
आज खूप आनंद आहे.
हा,
आपल्या बैलाने आपल्या लई जीव काढून पळाला बैल.
बर. मनोहर दादांना काय सांगितलेलं का, दादा मी Fortuner आणणारच? आणि हा सांगितलेलं.
आणणार सांगितलं होतं, Fortuner किंवा थार आणणारच म्हणलं, हे आपल्या 100% म्हणलं नाही त्या यायला मला बैलगाडी क्षेत्रातच येणार नाही आपण, एवढं पण बोललो.
हा, अरे वा, एवढं म्हणजे ती जिद्द होती, जिद्द होती मनामध्ये म्हणून.
हा कॉम्पिटिशन म्हणजे आपल्या जिद्द म्हणजे बैलाची तेवढ्या कॅपॅसिटीच आहे. वासरू बिसरू गळ्यात आले की बैलच पळतो आपला.
हा, आणि एक जिद्द आहे म्हणावं लागेल बैलाची. सोबत तुमच्या पण मनामध्ये एक जिद्द होती की बाबा काय तर करून दाखवायचं आहे आपल्याला, सिद्ध करायचं आहे आपल्याला.
नाही नाही, आपल्याला म्हणजे आपण सांगितलंच होतं ज्या दिवशी मैदान पडलं का आणि त्या वासराबरोबर फेरा टाकला होता घरी आणून आपल्या, आणि घरच्या फाटीवर हा बैल दोन उड्या शिल्लकच पळतोय, तिथं तो टिकला होता वासरू आपल्या गळ्यात.
हा, बरं. हा,
तर त्यावेळेस सांगितलं भाऊला मी काहीतरी करीन, एक किंवा दोनच, म्हणजे असं काही लांबणं नाही पण एक किंवा दोनच करील म्हणजे.
बर बर. पैराज हिंगोलीचा सर्जा, कसं नियोजन झालेलं?
हो, विदर्भातला होता तो.
कसं नियोजन झालेलं?
नियोजन काय नाही, असंच आमचं कैलास भाऊ म्हणलं होतं भाऊंला का हा बैल टिकन आपल्या बैलात, तुम्ही वासरू हा ना.
बर. हा,
आता ओपनला तर चांगला बैल होता, म्हणजे ओपनचं ज्यावेळेस ठरलं होतं मैदान त्यावेळेस चांगला पायरा होता.
बरं. कोण होता सांगून दे.
ह्यांचा होता आपला चिक्या,
कारुंड एक्सप्रेसची. अरे वा, म्हणजे ती जोडी पडली असती.
कारण की आपला आवडता बैल आहे तो चिक्या.
हा,
आपण ज्या ज्यावेळेस पळलो त्यांच्या गळ्यात म्हणजे बरेच मैदान एक नंबर केलाय आपण तिथे.
बर बर. आवी दादा, पाय चप्पल नाहीये जवळपास 2 महिने झाले.
2 महिने झाले तर नाही घातले, म्हणजे सोडले होते आपण असंच म्हणजे बैलासाठीच. म्हणलं काय देवाकडे आपलं मंदिरात गेलो असं सहज तोंडून निघलं, म्हणलं चला घालायची नाही चप्पल, झालं काय.
कुठल्या देवाकडे मागणं मागितलं? बर, घरातली काय म्हटली त्यावेळेस?
आज दिवाळीला गेलो, 2च दिवस राहिलो, लगेच माघारी फिरलो.
हा,
का तर म्हणलं मैदान मोठं आहे, बैलाकडे दुर्लक्ष होते, पोरगा दुसरा कामाला होता एक.
बर. घर कुठे आहे तुमचं प्रॉपर?
मी संभाजीनगरवरून 400 किलोमीटर पुढं असतो.
हा, म्हणजे बैलाच्या इथे. म्हणजे
मी 400 किलोमीटर माझं गाव पुढे आहे बैलापासनं.
घरी किती दिवस गेला नाही म्हणलं?
बैला घरी मी दिवाळीला फक्त 2च दिवस गेलो.
हा,
दिवाळी सणाच्या दिवशी थांबलो एक दिवस आणि लगेच दुसऱ्या दिवशी माघारी संध्याकाळचा.
बर. एक चांगली गोष्ट केली म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही आलेला, एक विश्रांती मिळाली बैलाला 100%.
हो नाही, बैल तसं आपला 2 दिवस आधी आला, तिथं थांबला होता करंजीपूरला विकास काकाच्या गोट्यावर, आणि मग तिथं आलो आम्ही मैदानात पळलो डायरेक्ट.
बर बर. हा, बर. जेव्हा त्या समोरच्या स्क्रीनवर दिसलं लखनने प्रथम क्रमांक केला, त्यावेळेस काय आनंद होता?
खूप आनंद झाला.
हां.
असं म्हणजे खुशीचं हिमावत नव्हतं आपलं, छाती भरून आलती.
हां.
मला दोघा जणांनी उचलून आणला.
आपले जॉकी म्हणजे किशोर ड्रायव्हर, त्यांच्याविषयी काय सांगाल?
किशोर ड्रायव्हर म्हणजे आमचं जुनं ड्रायव्हर आहे, कारण की किशोर ड्रायव्हर आपलं आणि त्यांचं म्हणजे राहणीमान एकदम राहिलंय आणि दोघं संगमग 20 वर्ष झाले ते एक संगमगच असतो.
सगळे गारटले दादा. हां. बरं. एक जिद्दी
म्हणजे असं लोकांचं ड्रायव्हरांचं किंवा सुट्टी मेकरांचं हे असं धरसोड होते, तसं आमचं धरसोड नाही.
हां.
आम्ही 20 वर्ष एकत्र राहिलो.
बरं. जिद्दी बैल आहे दादा, कारण मध्यंतरीच्या काळामध्ये बैल म्हणजे आजारी होता, त्या गुलालात नव्हता एक दोन महिने.
तर तुम्हाला सांगू का, मी ते बैलाला खुरकूत झालतं ना, त्यावेळेस त्याच्या नक्क्या टोपणं निघून पडले होते आणि नवीन टोपणं आले का त्यावेळेस बैलाला थोडी तकलीफ जायची.
अच्छा.
तर बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडला होता की हा बैल नुसतं सांगित येतं आणि लगेच बैल हे करते. तर म्हणजे असं बऱ्याचशा लोकांना वाटलं का हा बैल इंजेक्शनवर पळन किंवा याच्यावर पळन.
बर.
आता इंजेक्शनवरचे बैल किती पळायचे हो, एक मैदान पळल, दोन मैदान पळल.
बर.
असं मला सांगा, इंजेक्शनवर जर बैल पळले असते तर आज समजा आमचा ओम्या पळला असता, आम्ही विकला कशाला असता.
हम्म.
ओम्याला ह्या बैलापेक्षा गती होती आमच्या.
बरं.
ते पायऱ्यावासून हा बैल आला तसा तो बैल पायऱ्यावासून मागे राहिला होता, तर आम्ही ते बैल देऊन टाकला.
बर.
मग
आता काय जास्त वेळ नाही घेत तुमचं. Fortuner कुणाला ठेवणार आता?
Fortuner आम्हीच ठेवला.
इतक्या उशिरा पहिल्यांदाच मुलाखत देत असाल, मला वाटतं 12:15 वाजलेत आता.
अहो काय आता ते गार टालय, म्हणजे जेवण नाही सकाळपासून. आता 12 वाजले, आता हॉटेल पण बंद झाले.
बरं, चालेल, शुभेच्छा तुम्हाला. चला.